नमस्कार मित्रांनो, आपण प्युअर गावरान कोंबडी पालन करतो. गावरानविषयी आपण माहिती घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळी आपण जे घरचं वेस्टेज असतं ते टाकलेलं आहे. गावरान कोंबडी असल्यामुळे आपण फीड वगैरे टाकत नाही. फ्री रेंज असल्यामुळे आपल्याला फीडची गरज नाही. तर अशा प्रकारे खाद्य खर्च हा खूप कमी होतो. पक्षी थोडेच आहेत पण भारी आहेत, बघू शकता. प्युअर गावरान आहेत. आणि साईडनं रानमांजरासाठी आपण नेट बांधलेलं आहे. नेटमुळे मांजर आत येत नाही. आणि उकिरडा आहे, उकिरड्यामुळं पण आपला खाद्य खर्च हा वाचतो, खूप कमी होतो. पूर्ण चारही बाजूनी आपण नेट घेतलेला आहे. कुक्कुटपालन करता वेळेस खाद्य खर्च आणि कंपाऊंड घेणं खूप गरजेचं असतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला भेटतील.